पण वेश भयंकर आहे. सर्व अंगाला भस्म लावलेला आहे, गळ्यात साप आहे, मुंडक्याच्या माळा आहेत, लांब लांब जटा आहेत. त्या जटेमध्ये छोटे छोटे विंचू खेळत आहेत, छोटे छोटे साप सर्व अंगावर फिरत आहेत. भयंकर असा त्यांचा वेश आहे. ते पाहिलं की कोणीही घाबरून जाईल. आणि भोलेनाथ अशाच वेशामध्ये देवाच्या दर्शनाला आले, कारण त्यांचा जसा वेश आहे तसे आले. जे परमार्थिक आहेत, ज्यांचं खरोखर देवावर प्रेम आहे, ते नकली वेश बनवून येतच नाहीत. ते जसे आहेत तसे देवाकडे येतात. पुतना आली तर पुतना वेश पालटून आली होती, वेश बदलून, पण भोलेनाथांनी वेश बदललेला नाही. जसे आहेत तसे देवाकडे आलेत. म्हणून देवालाही असे भक्त आवडतात जे मोकळ्या मनाने जसे आहेत तसे येतात. बाहेरून सुद्धा कुठलं कपट धारण न करता जे येतात असे भक्त देवाला आवडतात. भोलेनाथ आले आणि नंदबाबांच्या वाड्यासमोर येऊन उभे राहिले. अलख निरंजन असा गजर केला. मैया बाहेर आल्या आणि मैया थोड्या घाबरल्या भोलेनाथांकडे पाहून. भोलेनाथांनी पाहिलं, मैया थोडी घाबरलेली दिसते. तरी अतिथी धर्माला अनुसरून मैयानं विचारले, बाबा तुम्ही काय घेणार भिक्षेमध्ये? भोलेनाथांनी नकार दिला, मैया मला काहीच पाहिजे नाही, मी फक्त एका हेतूने या ठिकाणी आलोय, मला केवळ तुझ्या बाळाचं दर्शन पाहिजे. तेव्हा जसं बाळाचं दर्शन म्हटलं मैया घाबरली, कारण जसं पुतना आली तसं मैया आता कोणावर विश्वास ठेवीना. त्यात वेश भयंकर आहे भोलेनाथांचा. मैयाला वाटलं आता पण कोणीतरी राक्षस आला का काय, म्हणून मैयाने नकार दिला. खूप वेळ भोलेनाथांनी विनंती केली, मैया मला तुझ्या बाळाचं दर्शन घेऊ दे, पण मैयानं नकार दिला, ऐकलं नाही. आणि भोलेनाथ उदास अंतःकरणानं तिथून बाहेर येऊन एका झाडाखाली बसले आणि ध्यान लावलं. आणि ध्यानामध्ये श्रीकृष्णाला बोलायला लागले की प्रभू अहो मी तुमच्या दर्शनासाठी एवढ्या दुरून आलो, पण तुम्ही मला दर्शन नाही दिलं. कृष्ण परमात्मा म्हणाले, भोलेनाथ यात तुमचीच चूक आहे, तुम्ही वेश तरी चांगला घेऊन यायचं, अशा वेशामध्ये माझी मैया काही मला बाहेर आणणार नाही. तेव्हा तुम्ही थोडा वेळ थांबा म्हणाले परमात्मा, मी काहीतरी व्यवस्था करतो. मग आता देव विचारात पडले की मी काय करू असं. बरं परमात्मा दहा दिवसाचे आहेत म्हणून त्यांच्या अंगामध्ये शक्ती नाही का? परमात्मा कितीही दिवसाचे असो तो परमात्माने जरी लहान रूप धारण केले पण परमात्मा सर्व शक्तिमान आहे. आत्ता देखील त्यांनी पाळण्यातून उतरून बाहेर जाऊ शकतात, आत्ता देखील ते बोलू शकतात, एवढे सर्व शक्तिमान आहेत. पण देवाला लीला बाळासारखी करायची होती, कारण दहा दिवसाचं लेकरू बोलू शकतं का हो? नाही. चालू शकतं का? नाही. बरं देव चालूही शकतात, बोलूही शकतात, पण देव जर स्वतः पाळण्यातून खाली उतरून चालायला लागले तर बघणाऱ्याला झटकाच येईल का नाही? दहा दिवसाचं लेकरू पाळण्यातून खाली उतरून चालू शकतं का? नाही.
बोलू शकतं का? दहा दिवसाचं लेकरू जर बोलायला लागलं, मम्मी मला बाहेर घेऊन चल, मम्मीला जाग्यावरच झटका येईल, भूत जन्माला आलं का काय वाटेल, दहा दिवसाचं लेकरू कसं बोलेल? मग देव सर्व शक्तिमान आहेत, आत्ता देखील सर्व करू शकतात, जाग्यावर बसून पाहिजे ते करू शकतात. परंतु देवाला लीला बाळासारखी करायची होती. जे लहान बाळ करू शकतात तेच देवानं करायचं ठरवलं. मग लहान बाळाला फक्त एकच काम करता येतं, ते म्हणजे रडता येतं. म्हणून देव त्या ठिकाणी रडायला लागले, जोरजोरात देव रडू लागले असे बघा. मग परमात्मा असे रडायला लागले आणि पुन्हा मग जास्त जोरातच रडायला लागले. जसं देवाचं रडणं जोरात वाढलं, मैयानं मग खूप समजूत घालण्याचा प्रयत्न केला. कुणाचं लेकरू रडते शांत करा, कोणाचं रडते लेकरू शांत करा लवकर. तर मग देवाचं रडणं थांबेच ना. मैया परेशान झाल्या, समजावून सांगितलं, खूप म्हणजे खेळवलं, दूध पाजवतात, खेळणी हातामध्ये देतात, खूप प्रयत्न केले, पण कृष्ण रडायचे थांबेनात. तेव्हा मैया काय करते, पाळण्यामध्ये टाकून गाणं म्हणते. काय गाणं म्हणते हो, आपणही या ठिकाणी गवळण घ्यायची आहे.
हॅलो हॅलो आवाज हॅलो हॅलो
जो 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 जो
जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो
रडते माझे बाळताने समजावी ताराहिना, रडते माझे बाळताने समजावी ताराहिना. जो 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 जो
जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो जो।
नाना परी समजावी ते मागील ते खाया देते, नाना परी समजावी ते मागील ते खाया देते.
नाना परी समजाविते मागील ते खाया देते. नाना परी समजाविते मागील ते खाया देते.
नाना परी समजावी ते मागील ते खाया देते. थापटोनी निजवीते हालवीते पाळणा. जु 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 जु.
जु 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 जु.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय. हॅलो हॅलो
कृष्ण परमात्मा खूप रडत आहेत. मैयाने त्यांना पाळण्यामध्ये टाकलं, झोका देऊ लागल्या आणि गाणं म्हणायला लागल्या. त्याला अंगाई गीत म्हणतात. पूर्वीपासून ही परंपरा आहे. प्रत्येक आई असंच करते. जेव्हा ही लेकरू रडतं, पाळण्यामध्ये टाकून झोका देते, गाणं म्हणते. पूर्वीच्या महिला फार त्यांना गाणी यायचे हो, खूप छान छान अंगाई गीत म्हणायच्या. आता अंगाई गीत गायला कोणाला जमत नाही.
हॅलो हॅलो साऊंडवाल्याला आवाज ऐकू द्यायला.
आताच्या ज्या नवीन नवीन स्त्री आहेत, नवीन आई बनलेल्या आहेत, आत्ताच्या मुलींना आता यांना गाणं येत नाही, अंगाई गीत बिलकुल येत नाही.
हॅलो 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 हॅलो.
पण आता मग नवीन त्यांना आता मोबाईल हातात आले प्रत्येकाच्या, तर मोबाईलवर आता सरळ हिंदी गाणे लावतात आणि त्या लेकराच्या कानाजवळ ठेवतात.
हॅलो. इको थोडं.
प्रमोद महाराजमध्ये बोलू नका चालू कथेत, भजन गाताना मग तेव्हा आवाजाचा करा. मग ज्यावेळी आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे तर डायरेक्ट हिंदी गाणं लावतात आणि लेकराजवळ ठेवतात. लहान वयातच त्यांच्या कानावर असे असे गाणे पडतात. स्वतः गाणं म्हणा येत नाही, मोबाईलवर गाणं लावून ठेवतात. पण मग आता सुविधा आहेत तर त्याचा सदुपयोग करायचा. त्याच मोबाईलवर मग चांगलं मग देवाची गवळण लावायची, अभंग लावायचा, कीर्तन लावायचं. लहान वयात लेकराच्या कानावर चांगले शब्द पडले तर हळूहळू चांगले संस्कार घडत जाते. आणि आता तुम्हाला गाणं तर येत नाही, पण मी पाहते प्रत्येक ठिकाणी जेव्हा महिला लेकराला पाळण्यात टाकून झोके देतात ना, त्यांचा एकच मंत्र ठरलेला असतो, हाड हाड यू यू, कुत्रं आलं मांजर आलं, हाड हाड गाई. गाणं एकच ठरलं, हाड हाड गाई बाळ झोपी जाई, एकच गाणं प्रत्येकाचं. तर यामध्ये काहीही अर्थ नाही. हे म्हणण्याऐवजी तुम्ही एखादा अभंग पाठ करा. काही चार कडव्याचा अभंग पाठ करणं फार मोठी गोष्ट नाही. तुम्हाला जरी लिहिता वाचता येत नसेल तरी मोबाईलवर ऐकून तुम्ही पाठ करू शकता. छोटासा एक अभंग, एखादी गवळण पाठ करा आणि ते म्हणा. कारण लेकरावर चांगले संस्कार घडवायचे असतील ना तर लहान वयातच, लहानपणापासून त्यांच्यावर असे संस्कार घडवायचे. कारण हळूहळू आता कलियुग एवढं भयंकर रूप घेत आहे, हळूहळू पाप एवढं वाढतंय, अधर्म एवढा वाढलाय हळूहळू की आता लहान मुलं बिघडण्याचं म्हणजे.